आतापर्यंतच्या भागामध्ये आपण विरामचिन्हे 9 विरामचिन्हे पाहिलेली आहेत. आज आपल्याला 10वं विरामचिन्ह पाहायचे. त्याचं नाव आहे दुहेरी अवतरण चिन्ह. काय नाव आहे? दुहेरी अवतरण चिन्ह. बघा, हे चिन्ह कधी वापरायचे? बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखवताना हे चिन्ह वापरतात. कोणीतरी बोलायला लागले, काहीतरी बोलायला लागले, त्याच्या तोंडचे शब्द दाखवताना दुहेरी अवतरण चिन्ह वापरायचे. मग आता आपण उदाहरण पाहू. बघा, शिरीष म्हणाला. शिरीष कोण म्हणाला? शिरीष. शिरीष काहीतरी बोलायला आहे म्हणून आपल्याला या ठिकाणी अवतरण चिन्ह वापरायचे. आता काय अवतरण चिन्ह कसं द्यायचंय? आधी स्वल्पविराम द्यायचा असतो. म्हणाला, शिरीष म्हणाला, आई म्हणाली, बाबा म्हणाले, राजू म्हणाला, राम म्हणाला, गीता म्हणाली, सीता म्हणाली. ज्यावेळेस असे येते त्याच्या काय करायचे आपल्याला? स्वल्पविराम द्यायचा आहे आणि नंतर आपल्याला दुहेरी अवतरण चिन्ह असं सुरू करायचं. लक्षात आलं? कोणी पण म्हणाला असेल, बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखवताना आपल्याला हे चिन्ह वापरायचे. मग म्हणाला, म्हणाल्याच्या पुढे काय करायचंय? स्वल्पविराम द्यायचा आणि दुहेरी अवतरण चिन्ह सुरू करायचंय. काय म्हणाला शिरीष? तो माझा मोठा भाऊ आहे. तो माझा मोठा भाऊ आहे. आणि वाक्य संपलं. काय करायचं रे? पूर्णविराम द्यायचा आणि अवतरण चिन्ह बंद करायचं. समजलं? शिरीष म्हणाला तो माझा मोठा भाऊ आहे. म्हणाला, कोणीही म्हणाला असेल त्यावेळेस आपल्याला अवतरण चिन्ह द्यायचे. कसलं? दुहेरी अवतरण चिन्ह. आणि काय करायचं देताना? स्वल्पविराम द्यायचं, लक्षात ठेवायचं. अवतरण चिन्ह सुरू करायचं आणि वाक्य पूर्ण झालं की पूर्णविराम द्यायचा आणि काय करायचं? अवतरण चिन्ह बंद करायचं. समजलं? आता दुसरं उदाहरण बघा. राजू म्हणाला. राजू म्हणाला. एकेरी अवतरण चिन्हाला स्वल्पविराम आधी द्यायचा आणि अवतरण चिन्ह सुरू करायचा. काय म्हणाला राजू म्हणाला? मी सहलीला येईल. काय म्हणाला? मी सहलीला येईल. समजलं तुम्हाला दुहेरी अवतरण चिन्ह कुठं वापरायचंय? जर तुम्हाला आता श्रुतलेखन करताना किंवा वाक्प्रश्न, एखाद्या प्रश्नाचं उत्तर लिहायचे किंवा आणखी काही कुठंही जर दुहेरी अवतरण चिन्ह आपल्याला वापरायचं असेल तर म्हणाला शब्द, राजू म्हणाला, कोणीही म्हणाला असेल त्याच्या पुढे स्वल्पविराम द्यायचा, दुहेरी अवतरण चिन्ह सुरू करायचं, संपल्यानंतर पूर्णविराम द्यायचा, दुहेरी अवतरण चिन्ह बंद करायचं. समजलं का हे दुहेरी अवतरण चिन्ह कुठं वापरायचे ते? आता पुढचं बघा, पुढचं चिन्ह आहे अपसारण चिन्ह. अपसारण चिन्ह कसं करायचं द्यायचंय? आडवी रेष ओढायची, थोडीशी लांब ओढायची. संयोग चिन्हापेक्षा काय करायचे? थोडी लांब ओढायची. संयोग चिन्हाची छोटी असते, त्याच्या दुपटीनं, संयोग चिन्हाच्या लांबीपेक्षा दुपटीनं म्हणजे मोठी ओढायची थोडीशी. हा, लक्षात राहिला? त्याला कसलं चिन्ह म्हणायचं? अपसारण. मग हे चिन्ह कुठं वापरायचं आपल्याला? मराठी वाक्यामध्ये एखाद्या मुद्द्याचं स्पष्टीकरण द्यावयाचे असल्यास तो मुद्दा लिहून त्यापुढे अपसारण चिन्ह वापरायचे आपल्याला मराठी वाक्यामध्ये. बघा, आपला परिसर अभ्यास किंवा कोणत्याही विषयामध्ये एखादा मुद्द्याचं आपल्याला स्पष्टीकरण द्यायचे, कोणताही मुद्दा असेल त्याचं स्पष्टीकरण द्यायचे आपल्याला, तो मुद्दा लिहायचा. काय मुद्दा लिहायचा? उदाहरण, उदाहरण लिहिले. आता मला शेती या मुद्द्याचं स्पष्टीकरण द्यायचं. शेती, एखादा प्रश्न असेल तुम्हाला, खालील मुद्द्यांचं स्पष्टीकरण करा, त्यावेळेस हा मुद्दा टाकायचा असतो. आता कोणता मुद्दा आहे? शेती. मला शेती या मुद्द्याचं स्पष्टीकरण द्यायचे, त्यावेळेस असं अपसारण चिन्ह द्यायचं आणि त्या शेती मुद्द्याचं स्पष्टीकरण लिहायचं. भारतातील कडधान्य, भारतातील कडधान्य या मुद्द्याचं स्पष्टीकरण द्यायचे मला. काय करावं लागेल मग? नाव लिहायचं ते, डायरेक्ट स्पष्टीकरण सुरू करायचं नसते. नाव लिहायचं, कशा कोणत्या मुद्द्याचं स्पष्टीकरण द्यायचं ते नाव लिहायचं आणि पुन्हा असं अपसारण चिन्ह द्यायचं आणि मग पुन्हा त्याचं स्पष्टीकरण द्यायचं. समजलं? अपसारण चिन्ह कुठं वापरायचं? एखाद्या मुद्द्याचं स्पष्टीकरण देताना त्या मुद्द्याच्या पुढं आपल्याला अपसारण चिन्ह देऊन त्या मुद्द्याचं स्पष्टीकरण द्यायचं असतं. समजलं का रे? त्यानंतर पुढचं चिन्ह आहे 12 नंबरचं अवग्रह चिन्ह. कोणतं मग सोमेश्वर? अवग्रह चिन्ह. अवग्रह चिन्ह कसं रे? एस सारखं, दोनदा एस काढल्यासारखं. मग आपण गाणे लिहिताना का असं चिन्ह पाहिले बघा, गाण्याच्या ठिकाणी पाहिले का तुम्ही चिन्ह? का पाहिले तिथे तर लक्ष द्या. एखाद्या वर्णाचा लांब किंवा दीर्घ दीर्घ उच्चार करायचा आहे त्यावेळेस आपल्याला हे चिन्ह वापरायचे. एखाद्या वर्णाचा कसा उच्चार करायचा आहे? लांब उच्चार करायचा. तर मी तुम्हाला दोन उदाहरणं सांगते बघा. गाण्यामध्ये पाहिले की तुम्ही? आता दोन शब्द मी तुम्हाला लिहून दिले बघा. ते हा शब्द आहे अहो. अहो नाही म्हणायचं, अहो अय्या, अय्या नाही, अय्या. याला कसं करायचंय? दीर्घ घ्यायचे, थोडस लांब घ्यायचे. अहो अय्या. किंवा एखादं गाणं म्हणताना बघा, ज्यावेळेस इथं असं वापरलंय, आता मध्ये तुम्हाला कोणतं गाणं लिहून दिलं तरी ते हा, तिथं होतं का हे चिन्ह असं होतं का? पुन्हा आपल्याला मध्ये ते इतिहासाचं गाणं दिलं होतं तुम्हाला लिहून, हा तिथं पण होतं. ज्यावेळेस असं असं चिन्ह असेल त्या ठिकाणचा तो वर थोडासा लांब म्हणायचा असतो, लांब. कळलं का? मग तुम्ही ते पटकन म्हणला की ती चाल बरोबर येत नाही त्या गाण्याची. लक्षात आलं का? तुम्हाला त्या दिवशी सांगितलं तुम्ही गाणं म्हणताना सुद्धा, त्या ज्या ठिकाणी असं चिन्ह असतं अवग्रह चिन्ह, तो वर्ण शेवटचा काय करायचा, दीर्घ म्हणायचा असतो थोडासा. समजलं का? कुठे वापरायचे आहे अवग्रह चिन्ह? एखाद्या वर्णाचा लांब किंवा दीर्घ उच्चार करताना हे चिन्ह वापरले जाते. समजलं का? अहो, अय्या, अय्या नाही म्हणायचं, अय्या अय्या. समजलं? आणि गाण्याच्या ठिकाणी एक असते, ज्या इथून पुढे लक्षात ठेवा, जर एखाद्या गाण्यामध्ये असं चिन्ह अवग्रह चिन्ह आलं तर तो जो शेवटचा अक्षर ते कसं म्हणायचं असते, दीर्घ म्हणायचं असते, त्याचा लांब उच्चार करायचा असतो, तर ते गाणं बरोबर छान वाटतं ते म्हटल्यावर. घ्या लिहून सगळे.